नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पुढील 3 दिवसाचा 14 जुलै, 15 जुलै आणि 16 जुलै या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम मोसमी सिस्टीम कोणत्या कोणत्या सक्रिय आहेत, तर कमी दाबाचं क्षेत्र होतं, याचं रूपांतर आता चक्राकार हवेच्या स्थितीत आहे आणि याची तीव्रता कमी झाल्यामुळे इकडे हे सध्या राजस्थानच्या पूर्व भागात सक्रिय आहे. ॲक्सेस ऑफ मान्सून याच भागातून राजस्थान, इकडे दिल्ली, उत्तर प्रदेश, झारखंड, पश्चिम बंगाल करत अशीच बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेली आहे. आणखी एक चक्राकार हवेची स्थिती इकडे पश्चिम बंगालच्या आसपास सक्रिय झालेली आहे. याची दिशासुद्धा अशीच पश्चिम उत्तर दिशेने पुढे सरकेल. त्यानंतर सध्या दुपारच्या 2 वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं तर इकडे नाशिकचा पश्चिम घाट भाग असेल, तसेच पालघर, ठाणे, याच्यानंतर पुण्याचा पश्चिम भाग आणि रायगड या जिल्ह्यातून थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी मध्यम ते जोरदार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. त्याच्यानंतर नंदुरबार असेल, जळगावचे काही भाग, याच्यानंतर बुलढाणा, अकोला या भागातसुद्धा काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत इकडे परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर हे जे जिल्हे आहेत या भागातून तुरळक तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचे ढग सध्या सक्रिय होत आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 14 जुलैचा हवामान अंदाज पाहूया. आज काय परिस्थिती राहील, तर आज नंदुरबार, धुळे, नाशिकचा पश्चिम घाट भाग, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जे जिल्हे आहेत या पट्ट्यातून काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचे सरी आजसाठी सक्रिय राहतील. त्याच्यानंतर नाशिकचा पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या भागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. त्याच्यानंतर सातारचा पूर्व भाग, पुणे पूर्व भाग, नाशिक पूर्व भाग, तसेच सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून आजसाठी तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. पण हा पाऊस काही सार्वत्रिक नसेल, तुरळक ठिकाणीच राहील. त्याच्यानंतर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या गावासाठी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पाऊस आज 14 जुलैसाठी या भागातून नाही. त्यानंतर जळगाव, अमरावती, नागपूर, भंडारा, वर्धा या जिल्ह्यांतून आजसाठी तुरळक ठिकाणी मध्यम, हलक्या मध्यम पावसाचा किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसांच्या सरींचा अंदाज आजसाठी आहे, पण हा सुद्धा पाऊस सार्वत्रिक नसेल.
त्यानंतर 15 जुलै, 15 जुलैला इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, पश्चिम घाट भाग हा जो सर्व पश्चिम भाग आहे या भागातून तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज उद्यासाठी 15 जुलैसाठी राहील. अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचे पश्चिम घाट भाग व पूर्व भाग या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी 15 जुलैसाठी राहील. आणि राहिलेला जो सर्व पट्टा आहे इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर तसेच सातारा, पुणे पूर्व भाग, सांगली पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी हा जो सर्व मोठा भाग आहे या भागातून उद्यासाठी उन्हाची तीव्रता वाढेल, हवेत गरमी वाढेल. त्याच्यामुळे तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह किंवा बिना मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आणि उद्यासाठी सुद्धा आहे. त्याच्यानंतर 16 जुलै, 16 जुलैला जी आज पश्चिम बंगालच्या आसपास चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे ही थोडीफार पुढे सरकेल, झारखंड किंवा मध्य प्रदेशच्या भागात येईल, उत्तर प्रदेशच्या भागात येईल. त्याच्यामुळे विदर्भात 16 जुलैपासून परत इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, यवतमाळचे भाग, चंद्रपूर, गडचिरोली या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज 16 जुलैपासून या भागातून सक्रिय होईल. त्याच्यानंतर अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड हलक्या मध्यम पावसाचा तुरळक ठिकाणी अंदाज 16 जुलैसाठी राहील. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकण विभाग व मुंबई विभाग काही भागात हलक्या मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली आणि साताराचे पश्चिम घाट भाग या पश्चिम घाट भागातून हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी सक्रिय राहतील. तसेच नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व मध्य, अहिल्यानगर पश्चिम, पुणे मध्य आणि पूर्व, सातारा मध्य पूर्व, सांगली, कोल्हापूर मध्य पूर्व एकाच दुसरी रिमझिम पावसाची सर झाली तर झाली, नाही तर विशेष पावसाचा अंदाज 16 जुलैसाठी या भागातून नाही आहे. त्यानंतर जळगाव, बुलढाणा, जालना, बीड, लातूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर हा जो मधला पट्टा आहे या भागात उन्हाची तीव्रता 16 जुलै रोजी सुद्धा जास्त राहील. या भागातून गरमी जास्त राहिल्यामुळे दुपारनंतर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या जिल्ह्यातून 16 जुलैसाठी सक्रिय राहील. तर हा झाला आपला 14, 15 आणि 16 जुलैचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी इकडे भंडारा, गोंदिया आणि नागपूर या तीन जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. इकडे नंदुरबार, धुळे, नाशिक, पश्चिम घाटभाग तसेच पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर पश्चिम घाटभाग, सातारा, पुणे पश्चिम घाटभाग या भागातून मध्यम ते जोरदार पावसाच्या सरींचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, जालना आणि नांदेड या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. आपल्या अंदाजानुसार इकडे बुलढाणा, अकोला, अमरावती या भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट राहील. आणि राहिलेले मगाशी सांगितल्याप्रमाणे इकडे बीड असेल, परभणी, हिंगोली, याच्यानंतर वाशिम, लातूर, नांदेड, सोलापूर हा जो पट्टा आहे या भागातून अहिल्यानगरचे भाग, सातारचे पूर्व भाग या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी आजसाठी राहील. त्यानंतर तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर ढगांची निर्मिती कमी होत आहे आणि मान्सूनसुद्धा सक्रिय नाही आहे सध्या. त्याच्यामुळे जे तापमान आहे ते इकडे कमी, इकडे नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम घाटभाग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर, ठाणे या भागातून पाऊस पडत आहे आणि ढगांची निर्मिती जास्त असल्यामुळे या भागात तापमान हे 30 अंश सेल्सिअस ते 31 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आहे. हा जो मधला पट्टा आहे जळगाव, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, सोलापूर, अहिल्यानगर, सातारचा पूर्व भाग, पुणे, नाशिक पूर्व भाग, धुळे, नंदुरबार या पट्ट्यातून तापमान थोडंफार वाढलेलं आहे. 35 ते 36 अंश सेल्सिअसच्या दरम्यान या भागात तापमान आहे. याच्यामुळे या भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. मागाशी सांगितल्याप्रमाणे विदर्भात सुद्धा 35 ते 36 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजसाठी तापमान राहण्याचा अंदाज आहे. तर हा होता 14, 15 आणि 16 जुलैचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.